सर सय्यद अहमद खान यांचं कोणाशी पटायचं नाही? काँग्रेस. आणि दुसरीकडे कोणाशी पटायचं नाही आणखी? देवबंद. ह्या दोघांचे पटायचं नाही ना. यांचं म्हणणं आहे की आम्हाला काय करायचं? सनातनी मुस्लिम घडवायचे. याचं म्हणायचं नाही आधुनिक मुस्लिम घडवायचे. यांची कोणती चळवळ होती रे? अलीगड चळवळ. मग हे दुश्मन, हे दुश्मन, मग दुश्मन का दुश्मन दोस्त होत आहे. मग यांचं काय असणार? दोस्ती असणार दोघांची. बरं, आणखी यांची नफरत कोणाशी होती? हिंदू. कोणाशी नफरत होती यांची? हिंदू. मग देवबंद पण कोणावर प्रेम करायचं? हिंदू लोकांवरती. लक्षात घ्या. म्हणून हिंदू समाजाबद्दल जर कोणी चांगले उद्गार काढले आणि काँग्रेसबद्दल जर कोणी का चांगले उद्गार काढले तर ते कोणते असणारे कार्यकर्ते? देवबंदवाले असणारे. असं ते कनेक्शन होतं दोघांमध्ये. रशीद गंगोही, रशीद गंगोही आणि मोहम्मद वैनतवी या दोघांनी सुरू केलेली होती ही. मुल्ला पीर मौलवी घडवण्यासाठी होती. आणि यांचं म्हणणं होतं नाही आधुनिक शिक्षण घेणारे मुस्लिम जन्माला आले पाहिजे किंवा घडले पाहिजे, सॉरी. सो हे कोणाचं म्हणणं होतं? अलीगड सर सय्यद अहमद खान. आलं लक्षात? ह्यांचं पटत नव्हतं. सर सय्यद अहमद खान हिंदूंवर टीका करायचे आणि देवबंदवाले म्हणायचे नाही भारत हा देश घडणार, पण कसा घडला पाहिजे? हिंदू मुस्लिमांच्या युनिटीने घडला पाहिजे. काय म्हणायचे? हिंदू मुस्लिम युनिटी. मित्र कोण आहे ह्याचा? सर सय्यद अहमद खानचा. मग मला सांगा, हा ब्रिटिश जो आहे त्या ब्रिटिशांचा देवबंदचा कसा असणार आहे रे? छत्तीसचा आकडा. कितीचा आकडा असणार आहे? म्हणून देवबंदवाल्यांनी ब्रिटिशांवर टीका केली, भारताच्या स्वातंत्र्याची भाषा बोलली, पण कसं? हिंदू मुस्लिम युनिटी, आणि काँग्रेसला सपोर्ट केला. मेन म्हणजे देवबंदला काँग्रेसमध्ये इंटरेस्ट नाही, हिंदूंमध्ये इंटरेस्ट नाही, ब्रिटिशांना विरोध करण्यात इंटरेस्ट नाही. त्यांना इंटरेस्ट आहे कोणाला दुखवायचं आहे? सर सय्यद अहमद खान. सर सय्यद अहमद खानला जर दुखवायचं असेल तर काँग्रेसला मोठं करा, हिंदूंना मोठं करा आणि ब्रिटिशांना विरोध करा. आलं लक्षात? सो ते त्याच्यामुळे हे इक्वेशन परीक्षेत क्वेश्चन सॉल्व्हिंगला तुम्हाला कामी येतं.